नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या Swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हायपरटेन्शन म्हणजेच हाय ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब म्हणजे काय, त्याची काय कारणं आहेत, कुठली लक्षणं रुग्णाच्या शरीरावर हायपरटेन्शनमुळे दिसून येतात, त्या ते टाळण्यासाठी काय काय उपाय करता येतील, त्याचे कॉम्प्लिकेशन्स कोणते आहेत आणि त्यासाठी उत्तम होमिओपॅथिक औषधं कोणती आहेत, ते सविस्तरपणे आज आपण माझ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघूयात की रक्तदाब म्हणजे काय. तर तुमच्या रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर रक्ताकडून जो दाब टाकला जातो त्याला आपण रक्तदाब असं म्हणतो. आणि ज्या वेळेला नॉर्मल रेंजपेक्षा हा रक्ताचा दाब तुमच्या शरीरामध्ये वाढला जातो त्यावेळेला आपण त्याला हायपर टेन्शन असं म्हणतो, म्हणजेच वाढलेला रक्तदाब किंवा उच्च रक्तदाब. तर नॉर्मल रेंज जी असते ब्लड प्रेशरची ती एकशे वीस अपॉन ऐंशी M M of H G अशी असते. आणि ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीमध्ये पर्सिस्टंटली सातत्यानं हे ब्लड प्रेशर, वरचं ब्लड प्रेशर एकशे चाळीस पेक्षा जास्ती राहिलं आणि खालचं ब्लड प्रेशर हे नव्वद पेक्षा जास्ती राहिलं तर आपण त्या व्यक्तीला हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे असं म्हणू शकतो. आता वरचं ब्लड प्रेशर म्हणजे काय, त्याला आपण सिस्टोलिक ब्लड प्रेशर म्हणतो आणि खालच्या ब्लड प्रेशरला आपण डायस्टोलिक ब्लड प्रेशर असं म्हणतो. सिस्टोलिक ब्लड प्रेशर म्हणजे काय, तर ज्यावेळेला आपलं हृदय आकुंचन पावतं त्यावेळेला जो आपल्या शरीरातला रक्ताचा उच्चतम दाब असतो त्याला आपण सिस्टोलिक ब्लड प्रेशर म्हणतो, जे एकशे वीस असणं अपेक्षित अपेक्षित आहे, पण ते ज्यावेळेला एकशे चाळीस पेक्षा जास्ती होतं त्यावेळेला हायपरटेन्शन गृहीत धरलं जातं. आणि खालचं ब्लड प्रेशर म्हणजे ज्यावेळेला हृदय प्रसरण पावत असतं त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्यांमधला जो दाब असतो त्याला आपण डायस्टोलिक ब्लड प्रेशर असं म्हणतो, जे ऐंशी M M of H G normal असतं, परंतु सतत जर ते नव्वद पेक्षा जास्ती राहिलं तर त्याला आपण हायपरटेन्शन असं कन्सिडर करतो. तर आपण आता बघूयात की हायपरटेन्शनला सायलेंट किलर असं आपण म्हणतो. सायलेंट किलर म्हणजे काय, की हायपरटेन्शन हे ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीमध्ये येतं त्यावेळेला ते एकटं कधीच येत नाही, ते बऱ्याच रोगांना आमंत्रण घेऊन येतं. जसं की डायबिटीज असेल, नेहमी तुम्ही पहा की ब्लड प्रेशरच्या बऱ्याच व्यक्तींना शुगर असते, त्याचबरोबर थायरॉइडचा त्रास असू शकतो, हाय कोलेस्ट्रॉल असतं, ऑस्टिओआर्थरायटिसचा त्रा-, त्रास असतो, बऱ्याच कॉम्प्लिकेशन्स त्यांच्यामध्ये दिसून येतात. जसं की आपण पाहतो ब्लड प्रेशर असलं की अंजायना, त्याच्यानंतर Alzheimer's disease, chest pain, thyroid, osteoarthritis हे सगळे आजार एका त्या ब्लड प्रेशरच्या भोवती बरेच आजार येतात, ज्या-, ज्याच्यामध्ये किडनी प्रॉब्लेम्स पेशंटला येऊ शकतात, लिव्हरचे प्रॉब्लेम येऊ शकतात, डोळ्यांच्या वेगवेगळ्या तक्रारी, ग्लॉकोमा, कॅटरॅक्ट ह्या सगळ्या गोष्टी ब्लड प्रेशर मुळे वाढू शकतात किंवा ब्लड प्रेशरचे परिणाम वेगवेगळ्या शरीरातल्या अवयवांवर होऊ शकतात आणि हे वेगवेगळे आजार तुमच्यामध्ये येऊ शकतात. जसं की शॉक आहे, अ, चेस्ट पेन आहे, अंजायना आहे, स्ट्रोक बसू शकतात, हार्ट अटॅक्स येऊ शकतात. तर बरेच आजार आमंत्रण देणारे या ब्लड प्रेशरमुळे आपल्यामध्ये येतात, त्यामुळे आपण त्याला सायलेंट किलर असं म्हणतो. आता आपण पाहूयात की ब्लड प्रेशरची कारणं, हाय ब्लड प्रेशरची कारणं काय काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे स्ट्रेस. आजकाल आपण पाहतो की या धावपळीच्या युगामध्ये सतत माणसाच्या डोक्यावर ताण, तणाव, काळजी, चिंता असते. सतत धावपळीमुळे निर्माण होणारा शारीरिक आणि मानसिक ताणतणाव यामुळे ब्लड प्रेशर हे बऱ्याच व्यक्तींमध्ये आजकाल पाहायला मिळत आहे. ब्लड प्रेशर हे नेहमी कोणाला होतं तर लक्षात ठेवा, ज्या व्यक्ती सतत विचार करत असतात, फ्युचर प्लॅनिंग करत असतात, भविष्याचा जास्त विचार करतात, त्यांच्या डोक्यातले विचार थांबायचं नावच घेत नाहीत. एक विचार झाला की दुसरं, दुसरा झाला की तिसरा, आणि त्यामुळे काय होतं मग शारीरिक आणि मानसिक श्रम त्यांच्याकडून भरपूर होतात. मानसिक आणि मेंटल वर्क हे अतिप्रमाणात होतं आणि त्यामुळे त्यांच्या शरीराची उष्णताही वाढली जाते. उष्णता वा-, वाढली की आपोआपच त्यांचं ब्लड प्रेशर वाढायला लागतं, सगळ्या गोष्टी वाढायला लागतात आणि त्याचे परिणाम मग, मग एकेका अवयवावरती व्हायला लागतात. तर जे twenty four hours mental working ज्यांचं आहे आणि कसलीही विश्रांती घ्यायचं, अ, त्यांचं नाव नसतं, मग ती प्रमाणात जे शारीरिक आणि मानसिक कष्ट होतात, ज्याला आपण अतिकर्मीपणा म्हणतो, तर हे एक महत्त्वाचं कारण आहे ब्लड प्रेशर रेज होण्याचं. त्यामुळं अशा व्यक्तींनी स्वतःसाठी वेळ काढून थोडीशी विश्रांती घ्यावी, मनालाही आणि शरीरालाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लॅक ऑफ स्लीप. जर तुमची झोप पुरेशी होत नसेल तर निश्चितपणे हाय ब्लड प्रेशरला आमंत्रण दिलं जातं. तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायामाचा अभाव, सिडेंटरी लाईफस्टाईल. आणि आपसुकच सिडेंटरी लाईफ लाईफस्टाईल ज्यांच्यामध्ये राहते त्यांची ओबेसिटी, अ, त्यांच्यामध्ये पाहायला मिळते, वजन वाढलेलं, ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे ब्लड प्रेशर हाय होण्यासाठी. हेरिडेटरी, जर तुमच्या आई वडिलांना तुमच्या अनुवंशिकतेनुसार तुमच्यामध्ये जर हाय ब्लड प्रेशर पाहायला मिळा-, मिळा-, मिळत असेल पूर्-, पूर्वीच्या लोकांमध्ये, तर निश्चितपणे पुढच्या पिढीमध्ये सुद्धा हाय ब्लड प्रेशर होण्याची शक्यता ही दाट असते. बेसिकली हायपरटेन्शन हे दोन प्रकारचे असतात, एक असतं प्रायमरी हायपरटेन्शन आणि दुसरं असतं सेकंडरी हायपरटेन्शन. तर प्रायमरी किंवा इसेन्शियल हायपरटेन्शन मध्ये ते जेनेटिकच असतं, हेरिडेटरी असण्याचं प्रमाण जे आहे ते बेसिकली जेनेटिक प्रायमरी हायपरटेन्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सेकंडरी हायपरटेन्शन मध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे ते ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता ही अ, झालेली असते, त्यामुळे आपण त्याला सेकंडरी हायपरटेन्शन असं म्हणतो. आ-, आणखीन एक महत्त्वाचं कारण मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलं की अशा व्यक्तींना ब्लड प्रेशरचा त्रास होतो ज्या व्यक्ती बऱ्याच दिवसांपासून वेगवेगळी व्यसनं करत आहेत. जसं की खूप काळ जर एखादी व्यक्ती तंबाखू खात असेल, अ, दारू पित असेल, सिगारेट ओढत असेल, तर अशा व्यक्तींना शंभर टक्के पुढे जाऊन हार्ट अटॅक्स येणं, ब्लड प्रेशर रेज होणं, स्ट्रोक्स, अ, बसणं, अ, ह्या, ह्या तक्रारी होतात आणि त्यातच त्यां-, त्यांचा मृत्यू हो-, ओढा-, ओढावला जातो, असं मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. त्यामुळे व्यसन हे एक महत्त्वाचं कारण आहे ब्लड प्रेशर रेज होण्यासाठी, तुमच्या रक्ताचं दाब वाढण्यासाठी.
तर ही काही महत्वाची कारणं होती. आता आपण बघूयात कुठली लक्षणं ब्लड प्रेशर वाढल्यावर पेशंटमध्ये दिसून येतात. तर सगळ्यात महत्वाचं कंटिन्युअस एक प्रकारचा हेडेक, डोकेदुखी, सतत एक प्रकारची डोकेदुखी अशा पेशंटला जाणवत राहते. त्यातल्या त्यात जी डोकेदुखी असते ती जास्ती करून माथ्यावरती, व्हर्टेक्सला आपण म्हणतो, माथ्यावरती जो हेडेक असतो तो अशा पेशंटमध्ये कॉमनली पाहायला मिळतो. त्यानंतर जे टेम्पल्स असतात तिथे सतत एक पल्सेटिंग थ्रॉबिंग पेन असते, ठणकल्यासारखं होतं, आतून एक चक्कर आल्यासारखी, गरगरल्यासारखी होते. त्याच्यानंतर घाम येतो, अ, मानसिकरित्या अस्वस्थ वाटायला लागतं, ताण, अ, एक प्रकारचा ताण आहे शरीरावर असं वाटतं, चिडचिड होते प्रचंड प्रमाणात. ज्यांना ब्लड प्रेशर आहे, हाय ब्लड प्रेशर, अशा व्यक्ती प्रचंड प्रमाणात तापट असतात, रागीट असतात, इतरांवर प्रभुत्व गाजवण्याची सवय त्यांना असते. अशी काही मानसिक लक्षणंही पाहायला मिळतात. त्याचबरोबर छातीमध्ये दुखणे, छातीत कळा येणे, मुंग्या येणे हातामध्ये, त्याच्यानंतर उलटी आल्यासारखं होणे, मळमळणे, अशी लक्षणं ज्या वेळेला जास्ती प्रमाणात ब्लड प्रेशर वाढतं त्यावेळेला पाहायला मिळतात. छातीमध्ये धडधडणं, अ, उलटी येणं, मळमळणं, चक्कर येणं, हार्ट अटॅक्स येणं, स्ट्रोक बसणं, अंजायनासारखे त्रास होणं, सिव्हिअर पेन होणं, छातीमध्ये चमकणं, ही सगळी लक्षणं जी आहेत ही आपल्याला हाय ब्लड प्रेशरमुळं त्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतात. आता आपण बघूयात हे टाळण्यासाठी आपण काय करू शकतो. जसं की मी मगाशीच सांगितलं की मेंटल वर्किंग ज्या पेशंट्स जास्ती आहे, सतत डोक्यात विचार असतात भविष्याचे, त्या लोकांना हाय ब्लड प्रेशर हे पाहायला मिळतं म्हणजे मिळतंच. तर अशा व्यक्तींनी पहिली गोष्ट काय करायची आहे, स्वतःसाठी वेळ काढून मेडिटेशन करायचं आहे, ध्यानधारणा करायची आहे, जेणेकरून त्यांना मानसिक विश्रांती अ, मिळायला मदत होईल. त्यामुळे मेडिटेशन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे तुमच्या अ, ब्लड प्रेशरला कंट्रोल करण्यासाठी. त्याच्यानंतर योगा, प्रा-, अ, प्राणायाम करणं, एक्सरसाइज करणं, व्यायाम करणं, प्राणायामामध्ये डीप ब्रिदिंग करणं. Deep breathing is very good exercise for high blood pressure, to control your blood pressure. कारण ज्या वेळेला आपण श्वास खोलवर आतमध्ये ओढतो, थोडा वेळ रोखून धरतो आणि सावकाशरित्या तो सोडून देतो, असं जर तुम्ही दिवसातून अ, ज्यावेळेला तुम्हाला ताण वाटतो असं सहा, पाच सहा वेळेला जर केलं, तीन तीन वेळेस, तर निश्चितपणे तुमचं ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहणार आहे. हे अनुभव मी माझ्या पेशंटमध्ये घेतलेले आहेत, तेवढी खात्री मी तुम्हाला निश्चितपणे देते की डीप ब्रिदिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी. त्यानंतर तुमची झोप व्यवस्थित झाली पाहिजे, सात ते आठ तास तुम्हाला शांत झोप लागली पाहिजे, ती झाली पाहिजे. आ, जे, जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या नियमित असल्या पाहिजेत आणि तुम्ही व्यायामाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. ही काही महत्त्वाची, अ, ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्यानंतर आहारामध्ये तुम्हाला आवर्जून समावेश करायच्या असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. लसणाचा, कच्च्या लसणाचा किंवा भाजीमधून तुम्ही दोन्हीमध्ये, अ, लसणाचा समावेश करू शकता. लसूण हे अतिशय उत्तम औषध आहे हाय ब्लड प्रेशरसाठी, जे तुमच्या शरीरामध्ये व्हॅसोडायलेटेशन करायला, अ, मदत करतं. त्यामुळे, अ, लसणाचा समावेश करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आवळा पावडर. आवळा पावडर ब्लड प्रेशर, डायबिटीज दोन्हीसाठी उत्तम आहे, त्याचा समावेश करा. त्यानंतर डाळिंबाचा ज्यूस, बीटाचा ज्यूस, अ, ह्या काही ज्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्या आहारामध्ये त्या तुम्ही निश्चितपणे त्या गोष्टींचा समावेश करा. त्याच्यानंतर आता आपण बघूयात की जर ह्या सगळ्या गोष्टी करून जर ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये नाही आलं तर आपल्याला ब्लड प्रेशरसाठी कुठली औषधे घ्यावी लागतात. बऱ्याच वेळेला मी असं पाहते की एखादी घटना घडून गेल्यानंतर एखाद्या पेशंटला तेवढ्या वेळेपुरतं हाय ब्लड प्रेशर राहतं आणि परत ते नॉर्मल होतं. तर अशा कंडिशनमध्ये निश्चितपणे तुम्ही होमिओपॅथिक औषधं घ्या. ज्यावेळेला मानसिक आणि भावनिक कारण असतं तर अशा कंडिशनमध्ये हे ब्लड प्रेशर नॉर्मल व्हायला होमिओपॅथिक औषधं ही उत्तम आहेत. पण ज्यांच्यामध्ये पर्सिस्टंटली हाय ब्लड प्रेशर राहतं किंवा हेरिडेटरी हाय ब्लड प्रेशरची हिस्ट्री ज्यांच्यामध्ये आहे अशा व्यक्तींना ज्यावेळेला ॲलोपॅथीची औषधं सुरू होतात मेटफॉर्मिन सारखी, तर अशी औषधं आयुष्यभर त्यांना घ्यावी लागतात. तर या कंडिशनमध्ये सुद्धा ज्यावेळेला तुम्ही होमिओपॅथी औषधं घ्यायचं घेण्यासाठी येता त्यावेळेला तुमची संपूर्ण माहिती घेतली जाते आणि तुमच्या शरीर प्रकृतीनुसार मानसिक भावनिक पातळीवर अभ्यास केला जातो आणि त्या कारणांना अनुसरून तुम्हाला औषध दिलं जातं. आणि ते औषध देताना सुरुवातीला ॲलोपॅथीचं औषध आहे त्या डोसमध्ये सुरू राहतं. ज्यावेळेला एक महिना दीड महिना होतो त्यावेळेला त्याच्यानंतर लक्षणांनुसार ब्लड प्रेशर काउंट करून मोजून तुमचं किती कमी झालंय यानुसार हळूहळू गोळ्या ह्या टॅपर केल्या जातात आणि हळूहळू कमी करत करत ज्यावेळेला नॉर्मल होतं तुमचं ब्लड प्रेशर त्यावेळेला बंद केल्या जातात. म्हणजे ब्लड प्रेशरच्या गोळ्या बऱ्याच पेशंटच्या बंद होतात होमिओपॅथिक औषधामुळे, पण सुरुवातीला त्या गोळ्या पूर्ण ॲलोपॅथीच्या बंद करता येत नाही. टॅपर करत करत त्या अलॉंग विथ होमिओपॅथिक मेडिसिन्स आपल्याला हळूहळू बंद करायला लागतात. आता आपल्याला पाहायचं आहे होमिओपॅथीमधली बेस्ट होमिओपॅथिक मेडिसिन कुठले आहेत जे ब्लड प्रेशरसाठी, हाय ब्लड प्रेशरसाठी उपयोगात येतात. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे क्रॅटॅगस मदर टिंक्चर आणि Rauwolfia mother tincture. Crataegus mother tincture आणि रावल्फिया मदर टिंक्चर समप्रमाणात तुम्हाला एकत्र करायचं आहे आणि त्या मदर टिंक्चरचे पंधरा थेंब पाव कप पाण्यामध्ये तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस तीन महिन्यांसाठी घ्यायचं आहे. जेवणापूर्वी अर्धा तास हे औषध तुम्हाला सकाळी संध्याकाळी तीन महिन्यांसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं ब्लड प्रेशर हळूहळू मॉनिटर करून तुमच्या लक्षणांमध्ये कमी जास्त जे काही बदल होतात ते पाहून तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तो डोस तुम्हाला पुढचा ठरवायचा आहे. नंतर दुसरं महत्त्वाचं औषध लॅकेसिस वन एम अशा व्यक्तींना दिलं जातं ज्यांच्यामध्ये प्रचंड ताण, तणाव, चिडचिडेपणा, हाय ब्लड प्रेशर अशी लक्षणं पाहायला मिळतात. त्याचबरोबर झोप झोप जरी झाली किंवा पूर्ण झोप झाली तरी अशा व्यक्तींना तक्रारी ह्या होतच असतात. ही सगळी ब्लड प्रेशरची लक्षणं त्यांच्यामध्ये असतात. मिनोपॉझलमध्ये स्त्रियांमध्ये ज्या वेळेला हाय ब्लड प्रेशरचे त्रास होतात त्यावेळेला सुद्धा लॅकेसिस वन एम हे औषध दिलं जातं आणि हे अतिशय उत्तम औषध आहे. पंधरा दिवसातून एकदा लॅकेसिस वन एमचा डोस आपण द्यायचा आहे, महिन्यातून दोनदा. तर हे एक बेस्ट होमिओपॅथिक औषध आहे हाय ब्लड प्रेशरसाठी. त्यानंतर तिसरं जे औषध आहे ते ॲलियम सटायवा, जे होमिओपॅथीमध्ये लसणापासून बनलेलं औषध आहे. ते ॲलियम सटायवा औषध थर्टी पोटेन्सीमध्ये दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी पेशंटला द्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्लड प्रेशर पाहून पुढचा डोस तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण ठरवू शकतो. तर हे सुद्धा एक उत्तम औषध आहे जे व्हॅझोडायलिटेशन करतं, तुमचं ब्लड प्रेशर कमी करायला निश्चितपणे मदत करतं. त्यानंतर बेलाडोना हे जे होमिओपॅथिक औषध आहे ते सुद्धा हाय ब्लड प्रेशरमध्ये, ज्यांच्यामध्ये हाय ब्लड प्रेशरमुळे सतत एक प्रकारचा रेडनेस, फ्लशिंग असतं फेसला किंवा थ्रॉबिंग पेन्स असतात, सतत हेडेक, मायग्रेन यासारख्या गोष्टी असतात, चक्कर येते, तर अशा कंडिशनमध्ये बेलाडोना थर्टी हे मेडिसिन दिवसातून तीन वेळा सात दिवसांसाठी आपण त्या पेशंटला देऊ शकतो. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे बरायटा मूर. तर वयानुसार ज्या लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास होतो ओल्ड एजनुसार, तर अशा व्यक्तींमध्ये बरायटा मूर थर्टी हे औषध दिवसातून तीन वेळा आपण सात दिवसांसाठी देऊ शकतो. त्यानंतर पुढची लक्षणं बघून आपण त्यांचा डोस ठरवू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की माझ्या लाईक करा, इतर जणांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला blood pressure, high blood pressure अशा संबंधित काही तक्रारी असतील तर माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करा. माझा व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर निश्चितपणे मला प्रश्न सुद्धा तुम्ही विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.